आज बैलपोळ्याच्या निमित्ताने ग्रामीण भागात उत्साहाचे वातावरण आहे. शेतकरी आपल्या बैलजोडीला सजवून पूजा करताना दिसत आहेत. श्रमाचा मान, परंपरेचा सन्मान आणि शेतकऱ्यांच्या आनंदाचा उत्सव म्हणून बैलपोळा आज सायंकाळी जल्लोषात साजरा होणार आहे. आजचा दिवस म्हणजे शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सोहळा. बैलपोळ्याचा सण ग्रामीण भागात उत्साहात साजरा केला जात आहे. वर्षभर न थकता शेतकऱ्याला साथ देणाऱ्या या इमानी बैलाचा आज खास सण असल्याने सकाळपासूनच शेतकरी सजावटीत मग्न झाले आहेत. नदीकाठी आपल्या सर्जा राजाला आंघोळ घालून त्याला झगमगते अलंकार, रंगीत कपडे आणि विविध शोभेच्या वस्तूंनी सजवले जात आहे. शेतकरी आपल्या या जोडीदाराची पूजा करून त्याला गोड खाऊ घालतात. हा दिवस म्हणजे फक्त परंपरेचा नव्हे तर श्रमाला दिलेला मानाचा दिवस आहे. शेतकरी म्हणतो, शेतजमिनीसारखा साथीदार दुसरा कोणी नाही आणि बैलांशिवाय शेतीची कल्पना देखील अशक्य. त्यामुळे आजचा दिवस त्यांचं ऋण मान्य करण्याचा आहे. अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात ग्रामीण भाग आनंदी आणि जल्लोषमय झाला आहे. ढोल ताशांच्या गजरात, मुलं मुलींच्या पारंपरिक पोशाखात गावोगावी बैलपोळ्याची मिरवणूक काढण्याची तयारी सुरू आहे. प्रशासनाने देखील सुरक्षिततेची आणि वाहतुकीच्या सोयींची विशेष खबरदारी घेतली असून ग्रामस्थांना पारंपरिक उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले आहे. ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा आणि श्रमाला मान देणारा हा अनोखा सण बैलपोळा आज प्रत्येकाच्या मनात आनंदाची लहर निर्माण करीत आहे.